जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कराडमधून निघाली भव्य cycle rally. Enviro Friend Nature Club व कराड नगरपालिकेचा उपक्रम. सायकल रॅलीत प्रशासनाचे अधिकारी, विविध संघटनांचे कार्यकर्ते व मान्यवरांचा सहभाग. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कराडला कराड नगर परिषद व एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पर्यावरण विषयक विविध घोषणा देत सायकल रॅली कराडमधून निघाली होती. डॉक्टर सुरेश भोसले यांनी या रॅलीला झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात केली. प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लबचे जालिंदर काशीद यांच्यासह प्रशासनाचे अधिकारी तसेच कराड नगरपालिका, एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लबचे सदस्य व मान्यवरांची उपस्थिती होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
कराड नगरीमध्ये पर्यावरण रक्षणासाठी आणि जनजागृती करण्यासाठी सगळ्यांनी मोठी सायकलची रॅली आज काढलेली आहे आणि त्याचबरोबर प्रतिज्ञाही केलेली आहे की आम्ही प्लास्टिकचा वापर करणार नाही किंवा कमी वापर करणार. याचबरोबर अजून एक प्रतिज्ञा करण्याची गरज होती असं मला वाटतंय. सगळ्यांनी असं जर म्हटलं असतं की मी दरवर्षी एक तरी झाड लावेन आणि त्याची काळजी घेईन, हे सुद्धा पुढच्या वेळेला काही करायला हरकत नाही. आणि जी आपण प्रतिज्ञा केली ती खरोखर पाळणं गरजेचं आहे, कारण प्लास्टिकचा वापर इतक्या प्रचंड प्रमाणात आहे की त्याच्यापासून आपल्याला माहिती आहे की त्याचं डिग्रेडेशन होत नसल्यामुळं मोठा धोका पर्यावरणाला तयार झालेला आहे. आता असाही प्रयत्न राहणार आहे. आमचा एक असा प्रयत्न आहे की हे प्लास्टिक डिग्रेड करण्यासाठी जे संशोधन गरजेचं आहे त्या पद्धतीनं संशोधन करायची आम्ही सुरुवात केलेली आहे की प्लास्टिकसुद्धा डिग्रेड करणारे मायक्रोबिया तयार होणं, जे आता तुम्हाला माहिती असेल की अलीकडे डिग्रेडेबल प्लास्टिकसुद्धा वापरात आलेलं आहे, पण आहे हे प्लास्टिकसुद्धा कसं डिग्रेड होईल हा सुद्धा प्रयत्न एका बाजूनं सुरू राहणार आहे. पण खरा प्रयत्न हा आपल्या सगळ्यांच्याकडनंच होण्याची गरज आहे, ही जनजागृती. आणि कराडमध्ये आपल्याला माहिती आहे की स्वच्छतेबाबतीत गेली अनेक 3 वर्ष आपण सगळे पारितोषिक आपल्या कॅटेगरीमध्ये मिळवत आलेलो आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कराडकर पर्यावरणासाठी सुद्धा सगळ्यांच्या पुढेच राहणार आहेत याची मला खात्री.
5 जून जागतिक पर्यावरण दिन जगभर साजरा केला जातो. आजच्या दिवसाची थीम अशी आहे की प्लास्टिक पोल्युशन थांबवा जगभरामध्ये. आणि त्यानिमित्तानं आज सर्व कराडकर मंडळी, त्याचबरोबर त्यांना साथ देणारे सर्व नागरिक एकत्र आलेले आहेत.
दरवर्षी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सातारा, कराड नगर परिषद कराड, प्रांत ऑफिस हे सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी होतात आणि ही रॅली एक प्रबोधनात्मक रॅली असते आणि रॅलीचा उद्देश असतो की कराड शहर कसं पर्यावरण प्रेमी होईल किंवा कराड शहरामध्ये कशा पर्यावरणाच्या आणखी ऍक्टिव्हिटीज राबवल्या जातील यासाठी रॅली आयोजित केली जाते. कराड शहरामध्ये जास्तीत जास्त कराड शहर सिंगल यूज प्लास्टिक बॅनवर काम करत आहे आणि कराड शहराचा असा मानस आहे की आम्ही 100% कराड शहर प्लास्टिक कॅरीबॅग मुक्त करणार आहोत, हे आम्ही जिद्द बाळगलेली आहे. आणि या रॅलीमध्ये सर्वजण सहभागी होतात, पर्यावरणप्रेमी नागरिक होतात, सायकल प्रेमी नागरिक होतात, शासन होते महत्वाचं आणि कराड नगर परिषद ही ठामपणे मागं असते, त्यामुळे ही रॅली आमची यशस्वी होते दरवर्षी. आदरणीय बाबा यावेळेला या रॅलीमध्ये उपस्थित राहिले, त्यांनी देखील एक चांगला संदेश दिलेला आहे. आणि दिवसेंदिवस पर्यावरणाच्या ज्या समस्या गंभीर होत चाललेल्या आहेत त्या जर आपल्याला थांबवायच्या असतील तर अवेअरनेस हा महत्वाचा आहे, त्याचबरोबर कृती देखील महत्वाची आहे. तर आज आपण प्लास्टिक कॅरीबॅगला पर्याय म्हणून कापडी पिशवी जी वापरतोय ही अतिशय मोलाचा संदेश आपण या ठिकाणी दिलेला आहे. मी एवढं सांगतो की प्लास्टिक थांबवा, कापडी वापरा. धन्यवाद.